स्वतंत्र भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन बदलापूर शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी नव्यानं स्वातंत्र्य मिळालेल्या भारत देशानं संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती. याचंच औचित्य साधून दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात येतो. बदलापूर शहरात सर्वच ठिकाणी राजकीय, सामाजिक, धार्मिक संघटनांकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याच अनुषंगानं यावर्षी प्रथमच बदलापूर पूर्व आणि ग्रामीण पोलीस स्टेशनच्या माध्यमातून पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे यांच्या उपस्थितीत एकत्रितपणे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजारोहणासाठी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ व कुळगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून ध्वजारोहणासाठी एका स्वतंत्र जागेची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी उल्हासनगर परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
आज सव्वीस जानेवारी म्हणजेच आपण सगळे प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. हाच प्रजासत्ताक दिन आपण बघतोय बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन आणि ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्या हद्दीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील अनिल पडवळजी, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, या दिनाचं औचित्य साधून नागरिकांना काय आवाहन कराल?
मी अनिल पडवळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बदलापूर पूर्व पोलीस ठाणे. मी माझे स पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व अंमलदार तसेच आपले ठाणा ग्रामीणचे कुळगाव पोलीस स्टेशनचे ए पी I Shinde साहेब, त्यांचे अधिकारी व अंमलदार या सर्वांच्या वतीने आपणा सर्व बदलापूरच्या जनतेस आणि सर्व आपल्या महाराष्ट्राच्या, भारत देशाच्या जनते जनतेस प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. यावर्षी आपण दोन्ही पोलीस स्टेशन मिळून एक आता नवीन झेंडावंदनसाठी डायस तयार केलं आणि त्याच्या बाजूला आपण गार्डन पण छोटंसं तयार केलेलं आहे आणि त्याचे औचित्य साधून आपली बदलापूरकरची भरपूर जनता या कार्यक्रमास हजर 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 राहिली, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि पोलीस आणि जनता यांच्यातील सलोखा नवीन वर्षात आणि असे उत्तरोत्तर वाढत जावं आणि चांगले सलोख्याचे संबंध निर्माण हो. आज या कार्यक्रमास आपल्या परिम ठाणे शहरातील परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त sir doctor Pathare sir, Sudhakarji Pathare sir हे हजर राहिले आणि त्यांनी आपल्याला बहुमूल्य वेळ देऊन आपल्याला मार्गदर्शन केले, त्यांचेही आपण प्रथमतः आभार मानू. आणि मी जनतेस या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पुढील कार्यकाळासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि पोलिसाच्या ज्या सूचना असतात त्या नेहमीप्रमाणे जे आपली सुरक्षा आहे ती सुरक्षा जनतेने स्वतः पोलीस बनवून बाळगली पाहिजे. कोणाला जनतेला काही अडीअडचण असेल तर वन वन टू डायल केलं पाहिजे. आता आपल्या ठाणे शहरासाठी नव्याने पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे सर हजर झालेले आहेत आणि सरांच्या सूचनेप्रमाणे आपण जनतेमध्ये जास्तीत जास्त पोलिसिंग दिसलं पाहिजे, जनतेमध्ये पेट्रोलिंग वाढली पाहिजे, या दृष्टीने आपण आपली ज्या व्हेकल्स आहेत, police vehicle, particularly P C R one mobile म्हणतो आपण, ती अद्ययावत केलेली आहे. त्याच्यामध्ये सर्व स्ट्रेचर, लाईट, टॉर्च, नंतर फर्स्ट एड बॉक्स, स्ट्रेचर या सर्व गोष्टी सरांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ते आता आपल्याला ट्वेंटी फोर आवर्स आपल्याला उपलब्ध होणार आहे आणि या स जे सोयीसुविधा सरांनी उपलब्ध करून त्याचा जनतेने अवश्य लाभ घ्यावा आणि पोलिसांची पॉझिटिव्ह सकारात्मक भावनेतून नेहमी अप्रोच ठेवा. सायबर क्राईमपासून दक्षता बाळगावी ही आवाहन करून माझे दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या निमित्तानं ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या संकल्पनेतून प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सुसज्ज अशा मोबाईल कार कार्यरत केल्या आहेत. यामध्ये परिमंडळ चारमध्ये एकूण आठ मोबाईल कार कार्यरत केल्या असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे यांनी दिली आहे. यामध्ये एक अधिकारी व चार कर्मचारी कार्यरत असणार असून आवश्यक त्या ठिकाणी हे मोबाईल उपलब्ध राहणार असून यावेळी नागरिकांनी देखील यासाठी योग्य ते सहकार्य करण्याचं आवाहन सुधाकर पाठारे यांनी केलं आहे.
माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आदरणीय श्री आशुतोषजी डुंबरे साहेब यांच्या संकल्पनेमधून प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक मोबाईल, सर्व साहित्यासह सुसज्ज अशी मोबाईल, त्यामध्ये कायदा सुव्यवस्था किंवा आणीबाणीच्या प्रसंगी जे आवश्यक साहित्य आहे त्यासह सुसज्ज अशी मोबाईल, त्यामध्ये एक अधिकारी आणि चार कर्मचारी अशा प्रत्येक पोलीस स्टेशनची एक मोबाईल, अशा या झोनमध्ये आठ मोबाईल त्यांनी कार्यरत केलेले आहेत. त्या मोबाईलला central patrolling mobile C R M असं नाव देण्यात आलेलं आहे आणि जे ठाण्याचं सेंट्रल कंट्रोल रूम आहे ते या मोबाईलला मॉनिटर करणार आहेत. या मोबाईलचं पेट्रोलिंगचा रूट निश्चित करण्यात आलेला आहे, टायमिंग निश्चित करण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक शहरातील जे महत्त्वाचे ठिकाण आहेत त्या ठिकाणी हे सर्व मोबाईल त्या अधिकारी कर्मचारी आणि साहित्यासह उपलब्ध असतील आणि कुठल्याही प्रसंगी तात्काळ रिस्पॉन्स देण्यासाठी प्रथम ह्या पोहोचतील आणि तिथे कारवाई करतील. म्हणजे लोकल पोलीस स्टेशनच्याही अगोदर ह्या तिथं पोहोचतील. यांच्यावर सतत नियंत्रण मुख्य नियंत्रण कक्षाचं असणार आहे आणि नागरिकांना आव्हान आहे की आपापल्या परिसरात या मोबाईल येतील त्यावेळीस त्यावेळेस त्यांना पूर्ण सहकार्य करा. आपली जी काही माहिती असेल ती देखील आपण संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना द्या. आपल्या अडचणी देखील आपण स्थानिक मोबाईल उपलब्ध असेल तिथे तात्काळ द्या.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.